ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्या आरोपांवरती माजी ऊर्जामंत्री Chandrashekhar Bawankule यांनी प्रत्युत्तर दिलं. भाजपची सत्ता असताना 5 वर्षात महावितरणाची थकबाकी 37,000 कोटींनी वाढली असा आरोप नितीन राऊत यांनी केला होता. त्याला बावनकुळे यांनी उत्तर दिलं. नितीन राऊत हतबल झालेले आहेत अशी टीका बावनकुळे यांनी केली, तर जनता या सरकारला माफ करणार नाही असा इशारा त्यांनी दिला.
सरकारच्या काळात दरवर्षी 7,000 कोटींनी थकबाकी वाढली, यावरून भाजपची कार्यक्षमता सिद्ध होते आणि आपण सुद्धा त्याचं गणित समजून घेऊ शकता. भाजप सरकारच्या काळात महावितरणची थकबाकी 51,000च्या कोटींच्या जवळपास पोचली आहे. कोरोना काळात वीज बिले भरले न गेल्याने थकबाकी 9,000 कोटींनी वाढली.
45 लाख शेतकऱ्यांचे 28,000 कोटी थकीत झाले, पण आम्ही कधी कनेक्शन नाही कापले, पुन्हा शेतात नाही गेलो कनेक्शन कापायला. एक तरी शेतकरी दाखवा महाराष्ट्राचा. 95 लाख ग्राहकाचे वीज कनेक्शन कट करणे म्हणजे 5 कोटी जनतेला फटका बसणे आहे. आणि आता सांगतात दिवाळीला आम्ही गिफ्ट देतो आहे, भाऊबीजेला चांगले गिफ्ट देतो आहे. लोक आशेने वाट पाहत होते आणि एका रात्रभरात जसा बॉम्ब पडला, बॉम्ब पडतो तसा बॉम्ब टाकला.